Audio Jungle. Audio Jungle.
चाकूर तालूक्यातील वडवळ नागनाथ येथे रविवारी सायंकाळी संतधार पाऊस पडल्यामुळे अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरले. अतिवृष्टीचा पाऊस झाल्यामुळे अनेक गोरगरीब जनतेचे नुकसान झाले आहे. यावेळी तत्कालीन ग्रामसेवक माळी साहेब यांनी उपसरपंच बालाजी गदगे व ग्रामपंचायत सदस्य कोमेश कसबे, संगमेश्वर कसबे, गोरख कसबे तात्यांनी तात्काळ गंभीर लक्षात घेऊन ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी घटनास्थळी भेट देऊन तात्काळ कामाची पाहणी केली.
आता पाणी निघणार कोणी
माझ्याकडे काढून दिला होता. चुळ मारते ही प्लॉटिंग बसण्याच्या अगोदर पहिली चुळ इथूनच येत होती ना, आता पण इथं
त्याच राहणार, त्याचीच प्लॉटिंग आहे, त्याच्याच राहणार का लोकांच्या नाही.
माझ्याकडे कसं काढून दिला मग?
पाणी निघणार कोणी आता भानगड दांडगी आट आहे.
हा.
अहो, ती घंटा गाडी आणून तिथं नेऊन कोणाच्या तर उकंड्यावर टाकला असतं, गुळी आहे ती.
बरं.
काय खड्डा उकडला.
धंदा पडाले तर एक पोरगा पडला तर त्याचा पाय मोडलाय. त्या पाय ऑपरेशन करून पडलाय तिथं.
ऑपरेशन केलं की त्या पोराचं पाय मोडला त्या पोराचं तर ऑपरेशन केलं की.
पाय मोडला असल्यात पडले तर पाय मोडून गेलाय त्या इसण्याच्या पोराचा.
कुणाचं?
त्या इष्णूच्या पोराचं.
त्या इसनूच्या पोराचा आता का आडवा पडलेला आहे लेकरू, इथं येऊन पडलं सक तर पाय मोडून गेलाय.
हा, लेकरू आडवं पडले, ऑपरेशन झालं का इथंच पडलंय पोरगं.
हा, आ, पडून आहे तिथं ती पोरग.
हम्म. आता कोणा दवाखान्यात आहे ना?
हा,
दवाखान्यात कुणी आहे?
सरकारी दवाखान्यात नेऊन ऑपरेशन.
दवाखान्यातून आणलं, पाय मोडलाय जोडीला ऑपरेशन करून आणले त्याला. इथं येऊन सकमून पडलं. रोज एक लेकरू आपटाले, रोज एक माणूस आपटाले इथं.
आणि रोज एक लेकरं आमचे बी ननगे ननगे लेकरात लय परेशानी व्हायली आणि का करा.
हा, समजा येत्या जाता सप सप आपटायले तर काय करावं इथं? कुणी येईना. हे आमच्या दारात पाणी आलंय, घरात पाणी आलंय, आम्हाला पाय नासाले तर आमचे समदे आम्हाला केल्याला दवाखान्यातच घालावं लागाले समद इथलं.
हम्म.
हे हो काही पाणीच काढून गट्टू आतरले तर इकडं बी चढ केलं, इकडं बी चढ केलं ना आमच्या दारात खोल करून आमच्या दारात पाणी सोडून दिले. कोणता सरपंच ऐकना ना, कोणता गावकरी ऐकना ना, कोणता आमचा गलीचा बी बोलना ना, कुणी बी बोलना. आमचं एकलं पाणी ग- घरात शिरायले या. आम्हाला कुणी बी सहकार्य करणार ना, काय नाही. चाललंय जाऊ द्या त्याच्या घरात पाणी म्हणाले लोक. असं करायला ही कोणता सरपंच बी येईना, कुणाला सांगितलं बी तर कुणी बोलना आणि कुणीच आमच्या हे घेईना, ह्याच्यातली दखलच घेईना कुणी इथली.
दखलच घेणं झालं तुम्ही.
आज बारा महिने पाणी इथं आहे, कुठंच नाही पाणी जायना, इकडून बी जायना आणि इकडून बी जायना, कुणी येईना कोणचाच.